राष्ट्रीय चित्रकला स्पर्धेचं आयोजन आपल्या बदलापूरमध्ये करण्यात आलेलं आहे. अर्थात ही स्पर्धा कधी, कुठे आणि कशी पार पडणार आहे याची संपूर्ण माहिती या बद या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्यासोबत आहे बदलापूर आर्ट गॅलरीचे सचिव सुबोध कर्पे सर. तर त्यांच्या थ्रू जे आहेत आपण ही संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुम्ही सुद्धा एक कलाकार असाल, एक चित्रकार असाल तर तुम्हा सर्वांना आपल्या बदलापूरची बदलापूर आर्ट गॅलरी माहितीच असेल. अनेक अशा स्पर्धांचं आयोजन या बदलापूर आर्ट गॅलरीच्या माध्यमातून केला जातो. ही फक्त आर्ट गॅलरी नसून एका कलाकारांना घडवण्याचं काम करते. आपण अनेक ठिकाणी आर्ट गॅलऱ्या बघितल्या आहेत, मात्र त्या आर्ट गॅलऱ्या फक्त उद्घाटन समारंभ पार पडला की तशाच असतात. पण आपल्या बदलापूर आर्ट गॅलरीचं रहस्य काही वेगळं आहे. या ठिकाणी अनेक अशा कलाकारांना उद्योजकाची सुद्धा संधी मिळते. त्यांचे स्वतःची कला सादर करण्याचा अनुभव सादर करण्याचा चान्स त्यांना तिथं मिळतो. त्यांची कला हजारो लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी सुद्धा त्यांना बदलापूर आर्ट गॅलरीच्या माध्यमातून दिली जाते. अनेक त्यांचे चित्रकला स्पर्धेचे आयोजन त्या ठिकाणी करण्यात येत असते. अर्थात अशीच एक चित्रकला स्पर्धेचं आयोजन यंदाच्या वर्षी सुद्धा राष्ट्रीय चित्रकला स्पर्धा म्हणून करण्यात आलेलं आहे. जास्त वेळ न घेता सचिव सुबोध सरांसोबत आपण चर्चा साधणार आहोत. ही स्पर्धा कधी आणि कुठे कशी पार पडणार आहेत याची माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार.
अर्थात आपल्या बदलापूरची आर्ट गॅलरी संपूर्ण मुंबईमध्ये आपल्या प्रसिद्ध आहे. मुंबईनंतर जर बघितली तर फक्त बदलापूरमध्येच आपल्याला आर्ट गॅलरी बघायला मिळते.
अगदीच, अगदीच, अगदीच.
तर आज काय बोलाल, कशा पद्धतीने जे आहे राष्ट्रीय स्पर्धा पार पडणार आहे?
हो, एक खूप आनंदाची गोष्ट आणि आम्हा सर्व कलाकारांसाठी हवी हवीशी वाटणारी एखादी जी गोष्ट असते त्यापैकीच एक म्हणजे ही राष्ट्रीय पातळीवर आयोजित केलेली चित्रकला स्पर्धा आहे. ॲक्च्युली कसं आहे की दोन औचित्य साधलेत आपण या गोष्टीमध्ये. एकतर अहिल्याबाई होळकर यांचं तीनशेवे जन्मशताब्दी वर्ष आपण साजरं करतो आहोत भारतामध्ये, आणि त्याचबरोबर बदलापूर आर्ट गॅलरी ज्यांनी ज्यांच्या मार्गदर्शनाने स्थापन झाली आणि ज्यांच्या मार्गदर्शनाने आणि ज्यांच्या आवडीने ही बदलापूर आर्ट गॅलरी आपण रन करतो, त्यांचा खूप मोठा पाठिंबा आपल्याला सदैव सर्व चित्रकारांना आणि आर्ट गॅलरीच्या माध्यमातून त्यांचा लाभत असतो. असे आपले माजी नगराध्यक्ष आणि स्थानिक नगरसेवक श्री राजेंद्र घोरपडे सर यांचासुद्धा वाढदिवस आठ तारखेला असल्यामुळे आपण बदलापूर आर्ट गॅलरीच्या पूर्ण टीमने असं ठरवलं की आपण हेच औचित्य साधून म्हणजे दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला साधता येतात, म्हणून आपण आठ तारखेला सात आणि आठ असे दोन दिवस आपण चित्रकला स्पर्धा आयोजित करतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायला खूप आनंद वाटतो की दरवर्षी आता सहा वर्ष झाली आपल्या बदलापूर आर्ट गॅलरीला आणि सहा वर्ष झाली आपण चित्रकला स्पर्धेचं आयोजन करतो आहे. ज्या वर्षी सुरू झाली आर्ट गॅलरी त्या वर्षापासून आपण चित्रकले स्पर्धेला सुरुवात केली. सांगायला आणखी आनंद असा होतो की गेल्या वर्षी जी आपण शालेय आंतरशालेय चित्रकला स्पर्धा जी घेतली त्या स्पर्धेमध्ये बदलापूरमधले शाळांमधनं बाराशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी त्यामध्ये सहभाग घेतला. हे खूप मोठी गोष्ट आणि एवढा मोठा प्रतिसाद आपल्याला बदलापूर आर्ट गॅलरीला मिळाला हे कुठेतरी नोंद घेतलेली गेली आहे असं आम्हाला वाटतं. दुसरं म्हणजे आपण दरवर्षी बदलापूर आर्ट गॅलरीच्या माध्यमातनं जे प्रोफेशनल आर्टिस्ट आहेत अशांचा ऑनलाईन आपलं लँडस्केप कॉम्पिटिशन्स आपण घेतो, पोर्ट्रेट कॉम्पिटिशन्स आपण घेतो आणि त्याचं आपल्या इकडे म्हात्रे कॉलेजमध्ये हेंद्रेपाड्यामध्ये बदलापूर आर्ट गॅलरीच्या बाजूलाच आहे, त्या म्हात्रे कॉलेजमध्ये या सगळ्या इव्हेंटचं आपण तिथे आयोजन करत असतो. तसंच याही वर्षी आपण सात तारखेला शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आपण घेत आहोत आणि आठ तारखेला आपण ऑनलाईन लँडस्केप कॉम्पिटिशन जी राष्ट्रीय पातळीवर आपण घेतो आहे. आत्तापर्यंत बदलापूर आर्ट गॅलरीमार्फत आपण राज्य पातळीवर घेतलेलं, पण ह्याच वर्षी प्रथम आपण पूर्ण भारत देशातनं आपण चित्रकारांना आवाहन करतो आहे की तुम्ही या ऑनलाईन कॉम्पिटिशनमध्ये सहभागी व्हावं. आणि त्याचबरोबर तिसरा भाग आपण असा घेतो आहे की काही जे मोठे आर्टिस्ट आहेत, जे नामांकित आर्टिस्ट आहेत, अशांना अशांचा आपण ऑनलाईन आर्ट कॅम्प घेतो आहे. त्यामध्ये आपण पाच इन्व्हायटी आर्टिस्ट आपण निवडलेले आहेत, त्यांना आपण आवाहन केलेलं आहे, त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे की तुम्ही या कॅम्पमध्ये सहभागी व्हा. असे तीन प्रकारचे आपण कॉम्पिटिशन्स आणि आर्ट कॅम्प आपण आयोजित केलेले आहे. त्यातलं शालांत परीक्षा आपलं पार हे जे आहे चित्रकला स्पर्धा जी लहान मुलांसाठी आणि शाळेच्या मुलांसाठी आपण बदलापूरमध्ये घेत आहोत सलग, तर त्या दिव त्या विद्यार्थ्यांना आणि शाळेला आणि त्या ड्रॉइंग टीचर्सला मी या निमित्ताने आवाहन करू इच्छितो की तुम्ही आपल्या मुलांना जे कलागुण त्यांचे जे आहे चित्रकलेमध्ये, त्या चित्रकलेमध्ये आवड असलेले, रस असलेले जे कोणी विद्यार्थी तुमच्या नजरेत आहेत अशांना तुम्ही नक्की ह्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही भाग घ्यायला प्रोत्साहन करा. कारण असं की बदलापूर आर्ट गॅलरीमध्ये सगळे मोठे चित्रकार ही गॅलरी रन करतात. घोरपडे सरांचा त्याला मा त्यांना पाठिंबा, मार्गदर्शन हे असतंच, पण तरीसुद्धा आर्ट गॅलरी कशी रन करायची, त्याच्यासाठी काय काय करावं लागतं, ह्यासाठी खूप मोठे मोठे चित्रकार ह्या एकूण आर्ट गॅलरीशी जोडले गेलेले असल्यामुळे आणि टीममध्ये सुद्धा खूप मोठे मोठे म्हणजे नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवलचे चित्रकार जोडले गेले असल्यामुळे अशा मुलं अशा जर का कॉम्पिटिशन आयोजित होत असतील, अशा चित्रकारांच्या अंडर जर का आयोजित होत असतील तर लहान मुलांना त्याचा नक्कीच भविष्यामध्ये ह्या करिअर चॉईस करण्यामध्ये त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो.
बरोबर.
ह्या उद्देशाने आपण ही चित्रकला स्पर्धा आयोजित करतो आहोत. त्याच्यामुळे माझं असं विनंती वजा आव्हान आहे विद्यार्थ्यांना आणि चित्रकार शिक्षकांना, चित्रकला शिक्षकांना आणि प्रिन्सिपल्सना की तुम्ही जास्तीत जास्त मुलांना ह्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला तुम्ही प्रोत्साहन करा. आपण तीन गटामध्ये आपण हे चित्रकला स्पर्धा घेत आहोत. पहिलं म्हणजे पाचवी ते पाच ते दहा वयोगट, दुसरं म्हणजे अकरा ते पंधरा वयोगट आणि तिसरं म्हणजे सोळा वयोगटापासून पुढे, म्हणजे अगदी पन सोळा वर्षापासून ते पन्नास पंच्याहत्तर शंभर वर्षाचा जरी चित्रकार यामध्ये भाग घेऊ इच्छित असेल तर तो he is most welcome in this competition.
बरोबर.
तर अशा प्रकारे आपण तीन प्रकारे आपण ही चित्रकला स्पर्धा शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण घेत आहोत. त्या संदर्भात आपण पहिला जो गट आहे पाचवी ते दहावीचा, पा पाच वर्ष ते दहा वर्ष वयोगटाचा, त्यांनासुद्धा आपण दीड दोन हजार, दीड हजार, हजार असं पारितोषिक क्रमाने आपण घोषित केलेले आहेत. दुसऱ्या वयोगटाला अडीच हजार, दीड हजार आणि दोन हजार आणि दीड हजार असं क्रमाने केलेलं आहे. आणि मोठा जो गट आहे सोळा वर्ष आणि पुढे त्याला तीन हजार, अडीच हजार आणि दीड हजार असं आपण त्याला पारितोषिकसुद्धा आपण देणार आहोत. आणि ह्या सगळ्या ही जी शालांत परीक्षेचे जे आपण चित्रकला स्पर्धा जी घेत आहोत त्याचं रिझल्ट सेम डे किंवा मग आमचं असं म्हणणं आहे, म्हणजे आम्ही असं सगळ्या चित्रकारांनी असं ठरवलं की घोरपडे सरांच्या वाढदिवसानिमित्त आपण ते बक्षीस वितरण समारंभ करता येईल का, असं आमचं आत्ता ते चर्चा चालू आहे, पण ती बहुतेक त्याच वेळेस होईल असा आम्ही अंदाज बांधतो आहोत.
बरोबर. बरोबर. हां. बरोबर.
तर ह्यामुळे आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यात सहभागी व्हावं आणि लगेच त्याचा रिझल्टही आहे. चांगले मोठे व्यक्ती आपल्यासाठी लाभणार आहेत त्या एकूण बक्षीस बक्षीस समारंभासाठी आणि आपण सगळ्यांनी ती खूप छान प्रकारे पार पाडावी असं मी सर्वांना आव्हान करतो. दुसरा भाग आपण जो या संदर्भात करतो आहोत तो म्हणजे आपण ऑनलाईन चित्रकला landscape on the spot landscape competition आपण घेत आहोत. याचं माहिती अशी आहे की प्रत्येक आता आर्टिस्टला म्हणजे तो जर का जम्मू काश्मीरला राहणारा असेल किंवा आसामला राहणारा असेल किंवा केरळ, कुठेही भारतामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये राहणारा असेल आणि त्याला जर का ह्या ऑनलाईन आर्ट कॉम्पिटिशनमध्ये जर लँडस्केप कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्याला बदलापूरला येणं शक्य नाही आहे.
हं. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे आपण काय केलं की जास्तीत जास्त चांगले चित्रकार ह्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांनी भाग घ्यावा ऑनलाईन लँडस्केप कॉम्पिटिशनमध्ये, पण त्यांनी त्यांच्या त्यांच्या भागामध्ये त्यांना जिकडे आवडेल. आता जम्मू काश्मीरवाल्याला बदलापूरला येण्यात काही पॉईंट नाही, तर त्यामुळे तो बदला त्यांच्या भागामध्ये, काश्मीरच्या भागामध्ये, केरळच्या भागामध्ये, अन्य कुठेही त्यांच्या इथला जो निसर्ग सौंदर्य आहे, त्यांच्या इथलं जे हेरिटेज आहे, त्यांच्या इथले जे किल्ले आहेत किंवा असे छान असे असे वाडे आहेत जे हेरिटेज आपण ज्याला म्हणतो, असे जे जपलेले आहेत, तर तेच आपण त्यांच्या कुंचल्यातून आपण पेपरवर किंवा कॅनव्हासवर उतरवावे असा आमचा त्यांच्या मागे उद्देश आहे.
बरोबर.
आणि हाच एक ठेवा जो आहे आपण जपतो. आज अनेक असे वाडे आहेत किंवा हेरिटेज प्रॉपर्टीज आहेत जे आता नामशेष होत चालले आहेत. गड किल्लेसुद्धा आता काही प्रमाणात त्याचा आता सरकारने खूप छान त्याचं पुनरुत्थान करायचं सुरुवात केलेली आहे, पण अनेक भाग असे नामशेष होत चालले, तर ते ह्या चित्रांमधनं ते जीवित राहतील, पुढच्या पिढीला ते समजतील की बाबा हे असं आहे, असं होतं किंवा असं राहील.
बरोबर.
तर ह्या त्याच्या मागचा उद्देश आहे. अशा प्रकारे आपण एक तीन कॉम्पिटिशन्स ह्या निमित्ताने अहिल्याबाई होळकर जन त्रि तीनशेवी जन्मशताब्दी वर्ष आपण साजरं करत आहोत आणि घोरपडे सरांचं सुद्धा वाढदिवस आपण त्यानिमित्ताने साजरा करत आहोत.
खूप छान, धन्यवाद. अर्थात जर आपण बघितलं तर बदलापूर शहरामधील एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे यांची ओळख आपण इथे अ, करून देऊ शकतो. कारण बदलापूर शहरातील हा एक असा प्रभाग आहे ज्या ठिकाणी सामाजिक कार्यांसोबतच खेळाडूसुद्धा घडवले जातात. त्यात आपली बदलापूरची आर्ट गॅलरी जिच्यामध्ये कलाकार कुठेतरी घडत आहे, चित्रकार कुठेतरी घडत आहे. तुम्ही सुद्धा चित्रकार असाल तर या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये तुम्ही नक्कीच पार्टिसिपेट करू शकता. अजून काही ज्या डिटेल्स असतील आपण डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच मेन्शन करणार आहोत. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.